गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. सखू निघाली वारीला, सखू निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडी निघाली पंढरीला, दिंडी निघाली पंढरीला. दिंडीत जाण्याचा सखुबाईचा योग आला. दिंडीत जाण्याचा सखुबाईचा योग आला. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडी निघाली घाई घाई, दिंडी निघाली घाई घाई. तिथे भेटल्या संत जनाबाई, तिथे भेटल्या संत जनाबाई. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडी निघाली पायी पायी, दिंडी निघाली पायी पायी. तिथे भेटल्या संत मुक्ताबाई, तिथे भेटल्या संत मुक्ताबाई. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडीचा झाला देहूला मुक्काम, दिंडीचा झाला देहूला मुक्काम. कीर्तनात दंग संत तुकाराम, कीर्तनात दंग संत तुकाराम. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. एका जनार्दनी दिंडीत पोहोचल्या सखुबाई. एका जनार्दनी दिंडीत पोहोचल्या सखुबाई. पावली खेळतात ठाई ठाई, पावली खेळतात ठाई ठाई. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. सखू निघाली वारीला, सखू निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला.